मित्रांनो, जुन्या शालेय आठवणीतील सुगम भारती इयत्ता सहावी या पुस्तकातील अतिशय सुंदर असा एक पाठ आज आपण बघणार आहोत. पाठाचं नाव आहे म्हणीच्या कुळकथा. चला तर सुरू करूयात. आपण बोलताना, लिहिताना विविध वाक्प्रचाराचा, म्हणीचा, सुभाषितांचा वापर करत असतो. अनेक शब्दांनी व्यक्त होणारा अर्थ या वाक्प्रचारांच्या म्हणीच्या साह्याने आपण मोजक्या शब्दात अधिक परिणामकारक रीतीने व्यक्त करू शकतो. आपले बोलणे, लिहिणे त्यामुळे लोकांना खूप आवडते. या म्हणी आपल्या मराठी भाषेत कशा आल्या याचा अभ्यास मोठा रंजक आहे. मराठीत अशा अनेक म्हणी आहेत. त्यांच्यातल्या काहींच्या कुळकथा फार गमतीदार आहेत. त्या समजून घेतल्या तर अशा म्हणी चांगल्या स्मरणात तर राहतीलच, शिवाय आपले मनोरंजनही होईल. राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. ही म्हण मराठीत कशी रूढ झाली याविषयीची एक गमतीदार कथा सांगितली जाते. ती कथा अशी. एकदा एका राजाचा वाढदिवस असतो. त्याच्या राज्यातला एक शेतकरी राजाला शुभेच्छा देण्यासाठी राजवाड्याकडे जायला निघतो. राजाविषयी त्याच्या मनात अतिशय आदर असतो, पण राजाला वाढदिवसानिमित्त भेट देण्याजोगे त्या बिचाऱ्याकडे काहीच नसते. शेवटी आपल्याच शेतात पिकलेले दोन भोपळे घेऊन तो राजाला देतो. शेतकऱ्याची आपल्यावरील भक्ती पाहून राजा खुश होतो. तो त्या शेतकऱ्याला आपल्या गळ्यातला सोन्याचा कंठा बक्षीस देतो. राजाच्या औदार्याची ही कथा शेतकऱ्याच्या शेजाऱ्याला समजते. तो मनात म्हणतो, शेतकऱ्याने भोपळ्यासारखी सामान्य वस्तू राजाला दिली तर राजाने त्याला कंठा दिला. आपण जर एखादी किमती वस्तू त्याला नेऊन दिली तर तो निश्चितच त्यापेक्षा मूल्यवान भेट आपल्याला देईल. राजाला भेट देण्यासाठी आपल्या गोठ्यातल्या दोन सुंदर गायी तो निवडतो व राजवाड्यात येतो. पण राजा असतो पारखी, त्याच्या मनातला हेतू तो ओळखतो. तो गायी स्वीकारतो आणि शेतकऱ्याने दिलेल्या दोन भोपळ्यापैकी एक भोपळा त्याला भेट म्हणून देतो. त्या बिचाऱ्याचा केवढा अपेक्षाभंग होतो. राजाने औदार्याचा आव आणला नि हाती काय दिले तर भोपळा. राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. तेथूनच मराठी म्हणीच्या खजान्यात या एका नव्या लेण्याची भर पडली. आपले बोलणे, लिहिणे सजवताना या लेण्याचा आपण अनेकदा उपयोग करतो. मूर्खपणामुळे माणूस कधी कधी आपले दुहेरी नुकसान करून घेतो. मग त्याच्या दयनीय अवस्थेचे वर्णन करताना तेल गेले तूपही गेले, हाती धुपाटणे आले ही म्हण आपण वापरतो. या म्हणीची कुळकथा तर फारच मजेदार आहे.
एक व्यापारी एकदा प्रवासाला निघतो. बरोबर त्याचा नोकर सुद्धा असतो. दुपारी शेजारच्या गावातल्या एका देवळात ते आपला मुक्काम ठोकतात. व्यापारी आपल्या नोकराला तेल व तूप आणण्यासाठी बाजारात पाठवतो. नोकर असतो धांदरट. बाजारात जाताना तेल तुपासाठी भांडी नेण्याचे त्याच्या ध्यानात येत नाही. पुढे गेल्यावर त्याला ती आठवण होते व मग तिथल्याच एका देवळातले धुपाटणे घेऊन तो बाजारात जातो. बाजारात गेल्यावर धुपाटण्याच्या एका बाजूला त्याने तेल भरून घेतले. तूप घेण्यासाठी धुपाटणे उलटे केले व तेल खाली पडले. त्याच्या ते ध्यानीही आले नाही. तसाच तो आपल्या धन्याकडे आला. तूप पाहिल्यावर धन्याने तेल कुठे आहे असे विचारले. तेल दाखवण्यासाठी त्याने धुपाटणे उलटे केले व त्यामुळे तूपही खाली पडले. तेल गेले, तूपही गेले, हातात फक्त धुपाटणे राहिले. मूर्खपणामुळे दुहेरी नुकसान होते. लेखक प्रकाश ग प्रभू. मित्रांनो, हा पाठ तुम्हाला आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.